वसंत बापट, विंदा करंदीकर आणि मंगेश पाडगावकर आम्ही तिघांनी महाराष्ट्रभर फिरून कविता वाचनाचे कार्यक्रम केले. आमच्या अगोदरचे कवी म्हणजे बोरकर, यशवंत, कुसुमाग्रज, गिरीश, सोपानदेव, संजीवनीबाई मराठे हे सगळे कविता या बापट, पाडगावकर, करंदीकर या त्रिकुटाने कविता वाचून दाखवायला सुरुवात केली आणि एक वेगळी प्रथा या कविता सादरीकरणाच्या प्रांतामध्ये एक वेगळी प्रथा आणि एक वेगळी शैली या तिघांनी निर्माण केली. पु. ल. देशपांडे तर गमतीने म्हणायचे, कारण आम्ही महाराष्ट्रभर फिरून कविता वाचत होतो, की हे ट्रिपल इंजेक्शन घेतल्याशिवाय मराठी माणसाची सुटका नाही. <laughs> प्रेम करणारे, कथा, कादंबरी, कविता हे चांगलं साहित्याची पुस्तकं विकत घेऊन वाचणारी अशी माणसं पूर्वीही संख्येने फार नव्हती आणि आजही संख्येने फार नाही आहेत. म्हणायचंच झालं तर आज थोडी संख्या अधिक असेल, याचं कारण लोकसंख्या वाढली आहे आणि शिक्षणाचा प्रसार पूर्वीच्या मानाने आज कितीतरी पटीने अधिक झालेला आहे. या दोन कारणामुळे मला असं वाटतं की आज कवितेवर प्रेम करणाऱ्या, कविता ऐकणाऱ्या, कविता वाचणाऱ्या लोकांची संख्या पूर्वीच्या मानाने निश्चितच वाढली आहे. आणि ठिकठिकाणी कॉलेजेस सुरू झाल्यामुळे, पूर्वी कसं होतं की 40च्या पुढची माणसं काही वाचत असत, लिहित असत. आता कॉलेजमधले तरुणसुद्धा कविता लिहायला लागले आहेत, कविता वाचायला लागले आहेत, ऐकायला लागले आहेत.
हां.
हा तरुण वर्ग हा मिळतोय या क्षेत्रामध्ये, ही शिक्षणाच्या प्रसारामुळे, कॉलेजेस वाढल्यामुळे हे अतिशय चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं आणि आनंद वाटतो मला त्याचा.
बरोबर. हां.